शेतकरी मित्रांनो नमस्कार. आत्ता मी नवीन केळीची लागवड चालू आहे त्या प्लॉटमध्ये आता उभा आहे. तुम्हाला आत्ता तुम्ही बघू शकताय की केळीची यांची जी लागवड आहे, आत्ता आपण जी नवीन लागवड करणार आहे ती त्या ठिकाणी सहा बाय पाच वरती लागण आहे. म्हणजे दोन ओळीतील अंतर सहा फूट आणि दोन झाडातील अंतर अंतर पाच फूट अशी या ठिकाणी लागण आहे. तर बघायला गेलं तर ही लागण करत असताना आपण ही लागण बेडवरती करणार आहे आणि बेडवरती लागण करत असताना बेडचं सगळ्यात महत्त्वाचं सूत्र आहे ती म्हणजे की केळीच्या पिकामध्ये तीन फुटाचा बेड आहे. तुम्ही बघू शकता आता हा बेड तीन फुटाचा बेड आहे आणि मधली जी जागा आहे ती आपण अडीच फूट सोडली आहे. एक जे हवेचं इकडून तिकडं होणं असेल किंवा जे संध्याकाळच्या वेळी म्हणजे जी ग्रॅव्हिटेशनल फोर्समुळे जे आपण म्हणतो की जड हवा जी वर खाली होण्यासाठी जी जागा लागते ती मध्ये सोडलेली आहे. आणि हा जो बेड आहे तो तीन फुटाचा आहे. आता केळीमध्ये जर बघायला गेलं तुम्ही तर एक केळी हे कंदवर्गीय पीक आहे आणि कंदवर्गीय पीक असताना त्या ठिकाणी केळीचं जर सगळ्यात महत्त्वाचं असतं ती म्हणजे मुळी असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर समजा आपण जर सेंटरला झा आता इथं जर समजा जर आपण केळीचं रोप लावतोय तर रोप लावत असताना केळीचं एक तुम्हाला सांगतो मी, केळीची मुळी एका साईडला सोळा इंच वाढत असते आणि दुसऱ्या साईडला सोळा इंच वाढत असते. त्याच्यामुळं आपण हा बेड बघायला गेलो तर हा त्या ठिकाणी तीन फुटाचा बेड केलेला आहे, छत्तीस इंचाचा बेड आहे. तर त्याच्यामध्ये जर बघायला गेलं तर आपण याच्यामध्ये दोन लॅटरल टाकणार आहे, म्हणजे या साईडला एक लॅटरल झाडाच्या आणि या साईडला एक झाडाच्या लॅटरल, अशा दोन लॅटरल त्या ठिकाणी आपण वापरणार आहे. आणि केळीची मुळी जर बघायला गेलं तर सोळा इंच लांब आणि आठ इंच खोल वाढत असते. म्हणजे केळीची मुळी वाढत असताना कशी वाढते, सुरुवातीच्या काळामध्ये एक इंच लांब वाढते, अर्धा इंच खाली वाढते, एक इंच लांब वाढते, अर्धा इंच खाली वाढते, अशा प्रकारे झिगझॅग झिगझॅग केळीची मुळी वाढत असते आणि कंदापासून ती दूर जात असते आणि त्या ठिकाणी केळीचा विकास होत असतो. आता याच्यानंतर केळीमध्ये दुसरं महत्त्वाचं लागण जर बघायला गेलं तर उन्हाळ्यामध्ये लागण आहे. उन्हाळ्यामध्ये केळीमध्ये ऊन जास्त पडू नये म्हणून आपण काय करणार आहे तर एक पाच पाच फुटावरती दोन रोपांमधलं अंतर आहे, तर पाच फुटामध्ये असताना अंतर काय करणार आहे आपण, समजा जर इथं जर केळी तुम्ही समजा लावणार, इथं खड्डा करून जर केळी लावताय तर ही जी पश्चिम साईड आहे या पश्चिम साईडला आपण त्या ठिकाणी ताग असेल, ढेंचा असेल किंवा मकासारखं जर पीक असेल यांची जर त्या ठिकाणी लागवड केली केळी लावायच्या आधी एक महिना, तर त्या ठिकाणी महिन्याभरामध्ये गुडघ्या एवढं त्या ठिकाणी तुम्हाला ताग असेल, त्यांच्या असेल किंवा त्या ठिकाणी मकाचं पीक येणार आहे आणि जे ऊन पडणार आहे दुपारच्या नंतरचं ते त्या ठिकाणी आपल्या केळीवरती पडणार नाही आणि त्या पीक ताग द्यांच्या किंवा मका असेल याची सावली केळीवरती पडेल आणि त्या ठिकाणी केळीला जास्त ऊन लागणार नाही. फक्त जे सकाळचं बारापर्यंत ऊन आहे ते केळीवरती लागेल आपल्या आणि तिथून पुढे जे हार्ड ऊन असतं किंवा जे बारा नंतरचं जे कडक ऊन असतं ते त्या ठिकाणी केळीला लागणार नाही आणि केळीची वाढ त्या ठिकाणी जोमदार होईल. तर असं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे मित्रांनो. तुम्हाला मी पूर्ण अकरा महिन्याची जी केळी आहे त्याचं पूर्ण नियोजन मी तुम्हाला दाखवणार आहे की लागणीपासून ते काढणीपर्यंत. त्याच्यामुळं तुम्ही हा चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला सगळे व्हिडिओ आपल्याला मिळून जातील केळीच्या संदर्भातल्या.
त्याच्यानंतर ना आता आपण ह्याची लागण बघायला गेलं तर एक प पंचवीस वीस ते पंचवीस मार्चच्या दरम्यान याची लागण होणार आहे. पण त्याच्या आधी आपण आता मका लावणार आहे आणि मका लावून एक महिन्याची मका चांगली गुडघ्या एवढी मका येईल किंवा एक फूट दीड फुटाची मका येईल आणि त्याची सावली आपल्या केळीवरती पडेल आणि केळीला जास्त उन्हाळ्यामध्ये त्याचा त्रास होणार नाही. तर असं त्या ठिकाणी आपण नियोजन करणार. तसंच बघायला गेलं तर डबल लॅटरल आपण टाकणार आहे याच्यामध्ये आणि डबल लॅटरल टाकून त्या ठिकाणी चांगलं नियोजन करणार. तुम्ही बघ बघू शकता की प्रॉपरली तीन फुटाचा बेड झालेला आहे आणि लागण दोन झाडाची लागण सहा फूट आहे. तर बघायला गेलं तर केळीमध्ये लागण्याचे दोन प्रकार आहेत. एक पट्टा पद्धत लागण करतात किंवा एक सरळ आपली लाईन टू लाईन लागण असते. तर त्याच्यामध्ये सात बाय पाच वरती लागण असते, सहा बाय पाच वरती लागण असते किंवा पाच बाय पाच वरती लागण असते. प्रत्येक शेतकऱ्याचं वेगवेगळं गणित असतं किंवा त्याच्यानुसार ते लागण करत असतात. तर बघायला गेलं तर तुम्ही जेव्हा सहा बाय पाच वरती लागण करत असता तेव्हा बघायला गेलं तर एक तेराशे ते साडे तेराशे ते चौदाशे रुपये त्या ठिकाणी एका एकरामध्ये बसत असतात. आणि जर तुम्ही जर तेच जर लागण समजा सात फुटामध्ये सात बाय पाच वरती जर करायला गेला तर त्या ठिकाणी तुमची अकराशे रोपापर्यंत बसत असतात. त्याच्यामुळं एक संख्या नियंत्रण बघायला गेलं किंवा रोपांची संख्या जर एकरामध्ये बघायला गेली तर माझ्या दृष्टीनं सहा बाय पाच हे अंतर अतिशय उत्कृष्ट आहे किंवा उत्पादनाच्या दृष्टीनं सुद्धा चांगलं आहे. तर हे त्या ठिकाणी आपण पूर्ण करणारे. आणि तसेच तुम्हाला मी आत्ताही सांगितलं की आपण पूर्ण त्या ठिकाणी अकरा महिन्यापर्यंत सगळं व्हिडिओ दाखवणार आहे, त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये विचारा आणि तसे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.